नमस्कार, आज आपण साधे ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवर माप कशी घ्यायची ते शिकलो. त्याच मापाचे आज आपण साधा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. मी चार ब्लाऊज एकदमच घेतलेले आहेत. चला तर आपण कटिंग बघूया. ब्लाऊजची लांबी ही पूर्ण लांबी साडेबारा इंच आहे. त्याच्यात आपण एक इंच मार्जिन घ्यायची आहे. साडे ते तेरा इंच तयार. आणि शोल्डर ही साडेचार इंच आहे. त्याच्यात आपण अर्धा इंच मार्जिन घेऊन पाच इंच घेणार आहोत. मुंडा घेर पण आपण पाच इंच घेणार आहोत. आपली छातीची लांबी आहे सोळा इंच, पूर्ण बत्तीस इंच, त्याचा चौथा भाग आहे आठ इंच. त्याच्यात आपण दीड इंच मार्जिन घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण साडेनऊ इंच घ्यायची आहे. इथं आपण मागच्या भागाला दीड इंच घेणार आहोत आणि अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. इथं आपण दोन इंच घेणार आहोत.
चार.
मागच्या गळ्याची लांबी आहे नऊ इंच. मार्जिनसाठी अर्धा इंच घ्यायचा आहे, साडेनऊ इंच. इथे आपण सरळ सरळ करून घ्यायचे आहे.
अर्धा इंच मार्जिनसाठी मार्किंग करायचे आहे. गळ्याचा आकार तुम्हाला आवडेल तसा द्यायचा आहे. इथे मी गोल आकाराचा घेते. इथे टक्स पॉईंटसाठी मार्जिन करायची आहे चार इंचावर. इथे पण चार इंचावरच घ्यायचे आहे. ही मागच्या भागाची मापं टाकलेली आहेत. आता कटिंग करून घेऊ आपण. आता भागाचे कटिंग करणार आहोत. लांबी आपण साडेतेरा इंच घेतली होती मागच्या भागाला, तेवढी जिथे पण घ्यायची आहे. शोल्डर आहे पाच इंच, इथे पण पाच इंचच घेणार आहोत. तयार आठ इंच आणि दीड इंच मार्जिन, अशा प्रकारे साडेनऊ इंच. गळ्याची लांबी ही दोन इंच घेणार आहोत. पुढच्या गळ्याची लांबी आहे साडेपाच इंच, त्याच्यात अर्धा इंच आपण मार्जिन घेणार आहोत. अशा प्रकारे सरळ करून घ्यायचे आहे आणि त्याला गोलाकार द्यायचा आहे. खाली इथं आपण योगपट्टीचा माप टाकणार आहोत तीन इंच. आधी सरळ करून घेऊया.
आणि इथे पण तीन इंच टाकणार आहोत. इथे अर्धा इंच जास्त घेणार आहोत. आणि अशा प्रकारे त्याला आकार द्यायचे आहे. इथे आपण कटोरीचा माप टाकणार आहोत. आपली कटोरी पाच इंच आहे, तेवढाच इथे माप टाकायचं आहे. आणि इथे सरळ रेस मारून घ्यायची आहे अर्ध्यापर्यंत. इथं साडेपाचच्या अर्ध्यावर मार्किंग करायचे आहे. इथं आपण एक इंचावर मार्किंग करून कटोरीचा आकार द्यायचा आहे अशा प्रकारे. इथं मुंडा घेर आपण एक इंचावर मार्किंग करून त्याला गोलाकार देऊन घेऊ. मापं टाकून झालेली आहेत पुढच्या भागाची. आपण आता कटिंग करूया. दुसऱ्या कपड्यावर आपण कटोरी काढणार आहोत. इथे एक इंच एक इंचावर मार्जिन करायचे आहे. इकडे पण एक इंचावर मार्जिन करायचे आहे आणि इकडनं पण एक इंचावर. आणि ते सरळ करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे.
इथं आपण तशीच मा आखून घ्यायची आहे आणि इथे थोडी मार्जिन घेऊन कटोरीच्या आकाराप्रमाणे आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे इथे सरळ रेस मारून घ्यायची आहे. ही आपली कटोरी तयार आहे. इथे अडीच इंचावर मार्किंग करून सरळ रेस मारायची आहे आणि हे मार्जिनसाठी एक एक इंच घेणार आहोत. ही आपली कटोरी तयार आहे. आता कटिंग करून घेऊया. इथे कट लावून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला कळेल टक्स पॉईंट टाकताना. ही आपली कटोरी झालेली आहे. आता आपण हाताची कटिंग करणार आहोत. आपली हाताची लांबी आहे तयार साडेतीन इंच. हाताची कटिंग करणार आहोत आपण आता. साधा ब्लाऊज आहे म्हणून इथं दोन इंच मार्जिन घेणार आहोत फोल्ड करण्यासाठी. हाताची लांबी आहे साडेतीन इंच तयार आणि अर्धा इंच त्याच्यात मार्जिन घेणार आहोत. असा सरळ करून घ्यायची आहे. रुंदी आहे सहा इंच, सहा इंचावर मार्जिन करणार आहोत आणि दीड इंच मार्जिनसाठी ठेवायचे आहे. इथं आपण दोन इंचावर मार्जिन करणार आहोत आणि अर्धा इंच मार्जिनसाठी.
इथून आपण आकार द्यायचा आहे. हाताची मापं टाकून झालेली आहेत. आपण आता कटिंग करूया. हाताची कटिंग झालेली आहे. इथं अर्धा इंच पुढच्या भागासाठी आपण कटिंग करणार आहोत. अशा प्रकारे आपण कटिंग करून घ्यायचे आहे. इथं कट लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे, साधे ब्लाऊजची.